डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वकील देखील होते आणि वकिली करत असताना ते पुण्यातील एक खटला चालवले, पण तो खटला हारून देखील तो आज तागायत जिंकले आहेत. असा नेमका कोणता खटला आहे आणि त्यामागचा काय इतिहास आहे पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. पुण्यातील एक खटला त्यांनी लढवला. हा खटला हारूनही ते जिंकले होते. हा खटला होता समाज स्वास्थ्य नावाच्या मासिकाबाबत. एकोणीसशे चौतीस साली रघुनाथ धोंडो कर्वे या समाज सुधारकानं एक मोहीम सुरू केली होती, ती म्हणजे लोकांमध्ये फॅमिली प्लॅनिंग बाबत जनजागृती करण्याची. आपल्या लिखाणातून वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक वैद्यकशास्त्रांची सांगड घालून त्याचं महत्त्व ते सांगायचे. पण त्यावेळी म्हणजे आजपासून साधारण नव्वद वर्षांपूर्वी लैंगिकतेवर बोलणं हे मोठं पाप समजलं जायचं. त्यामुळे कर्वे रूढीवाद्यांच्या टार्गेटवर असायचे. त्यामुळे अनेकदा न्यायालयीन लढाया देखील लढल्या, पण त्यांच्या सोबतीला कोणी नसायचं. ते एकट्याने या कोर्ट कचेऱ्यांना उत्तर द्यायचे. यामध्ये अपवाद फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते, कारण त्यांनी कर्वेंच्या या आधुनिक विचारांना कायम पाठिंबा दिला. बाबासाहेब कायम व्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने राहिले होते. जेव्हा अश्लील लिखाणाच्या नावाखाली हायकोर्टात खटला चालला, त्यावेळी न्यायाधीशांनी मुद्दा मांडला की विकृत प्रश्नांवर चर्चाच का करायची. त्यावर बाबासाहेब म्हणाले होते, जर विकृती असेल तर ती त्या संबंधाच्या वैज्ञानिक ज्ञानानेच सुरू त्या संबंधाच्या वैज्ञानिक ज्ञानानेच दूर होईल. पण चांगल्या युक्तिवादानंतरही बाबासाहेब हा खटला हारले. त्यावेळी र धो कर्वेंच्या दोनशे रुपयांचा दंड झाला. पण आज त्याच लैंगिक विषयावर कायदे केले जात आहेत. कोर्ट याबाबत उदारमतवादी दृष्टिकोनातून निकाल देत आहे. त्यामुळे बाबासाहेब त्यावेळी जरी हा खटला हारले असले तरी ते आज जिंकले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.